एम I D C Satpur भागातील गोडाऊन फोडून कॉपर प्लेटांची चोरी करणारी पाच आरोपींची टोळी जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनला मोठं यश आलंय. फिर्यादी गणेश शिवाजी सूर्यवंशी, वयवर्ष चाळीस, राहणार पिंपळगाव खांब, जिल्हा नाशिक यांनी दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पावणे चारच्या दरम्यान त्यांचे Aryan Finishings Private Limited company, Satpur M I D C येथील कंपनीमधून कॉपर पार्टची चोरी झाल्याबाबत अनोळखी इसमांविरुद्ध सातपूर पोलीस ठाणे येथे तक्रार देऊन गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस हवालदार सुनील आहेर, पोलीस अंमलदार तेजस मते अशांना तांत्रिक माहिती आणि गोपनीय माहितीच्या आधारे माहिती मिळाली. दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी Aryan Finishings Private Limited company, Satpur M I D C Nashik येथील कंपनीमधून कॉपर पार्टची झालेली चोरी ही रोहित गवई, विवेक बत्तीसे आणि त्यांच्या साथीदारांनी केली असून रोहित गवई यानं चोरी करताना वापरलेली त्याच्याकडील मोपेड गाडीवर त्याच्यासोबतचा साथीदार विवेक बत्तीसे असे बेथेल नगर, शरणपूर रोड, नाशिक या ठिकाणी एका पत्राच्या कंपाऊंडजवळ येणार आहे अशी महा बातमी मिळालेली होती. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस पथकानं सापळा रचला व बेथेल नगर, शरणपूर रोड येथे जाऊन त्यांनी रोहित सुरेश गवई, वय वर्ष एकोणवीस, राहणार शरणपूर रोड, विवेक सतीश बत्तीसे, राहणार जुने सी पी ऑफिसच्या समोर, शरणपूर रोड, नाशिक यांना तिथून ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे चौकशी केली असता सदरची चोरी त्यांनी त्यांचे साथीदार लकी भंडारे, प्रेम भगत, आसाराम धुताडे यांच्या साथीनं केली असून हे चोरी केलेले कॉपरचे पार्ट स्क्रॅप सेंटर, दिंडोरी नाका, पंचवटी येथील भंगार व्यावसायिक अजहर अत्तार याला, J P scrap centre, Madina Chowk, Nashik येथील भंगार व्यावसायिक गुलाम खान नबाम खान पठाण याला विक्री केल्या असल्याची कबुली दिली. त्यानुसार पंचनामा करून रोहित सुरेश गवई त्याचप्रमाणे विवेक सतीश बत्तीसे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून ज्युपिटर मोपेड भंगार व्यावसायिक अजहर कयूम अत्तार, वयवर्ष तीस, तसेच यांच्याकडून चोरी गेलेला माल तसेच सातपूर पोलीस स्टेशन येथील पोलीस हवालदार अनिल आहेर, रवींद्र जाधव, सचिन आजबे यांना सोबत घेऊन भंगार व्यावसायिक गुलाम खान नवाब खान पठाण, राहणार चौक मंडई भद्रकाली यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरी केलेले कॉपर पार्ट असा एकूण दोन लाख एकवीस हजार एकशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, परमेश्वर दराडे अशांनी रिक्षाचा शोध घेऊन सदर गुन्ह्यामध्ये सहभागी असलेला रिक्षाचालक अजय विश्वनाथ मैंदकर, वयवर्ष सत्तावीस, राहणार विशारमळा, बेथेलनगर, सिद्धिविनायक टॉवरजवळ, शरणपूर रोड, नाशिक याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून दोन लाख रुपये किमतीची रिक्षा पंचनामामध्ये करून जप्त केली आहे. या गुन्ह्यामध्ये सदर पाच आरोपींचा सहभाग असून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चार लाख एकवीस हजार एकशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करून हस्तगत करण्यात आला आहे. त्यानुसार आरोपींनी दिलेल्या कबुलीवरून सातपूर पोलीस ठाणे येथे दाखल असलेला गुन्हा उघडकीस आलाय. या गुन्ह्यातील पाच आरोपींना पुढील कारवाईसाठी सातपूर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक भारती देवकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, प्रेमचंद्र गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार तेजस मते, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे, पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे, सुनील खैरनार तसेच सातपूर पोलीस ठाण्याकडील पोलीस हवालदार अनिल आहेर, पोलीस अंमलदार रवींद्र जाधव, सचिन आजबे अशांनी केली आहे.